नमस्कार, उर्मिला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कळीचे पाकातले लाडू. त्यासाठी 1 किलो कळी, 1 किलो साखर आणि 10-12 वेलदोडे घेतलेले आहेत. सगळ्यात आधी आता आपण पाक करून घ्यायचा आहे. त्यासाठी लागणारे 1 तांब्या पाणी, त्यामध्ये आता 1 किलो साखर ॲड करून घेऊया. पाकासाठी लागणारी वेलची पावडर आता आपण करून घेऊया. हा आपला पाक आता तार येईपर्यंत तयार करून घ्यायचा. अशा प्रकारे पाकाला तार आले पाहिजे. आता आपला पाक तयार झालेला आहे. आता कळी पाकात ॲड करून घ्यायची. वेलदोडे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. त्यामध्ये घालून घ्यायचे अशी आणि छान हलवायचं. तर आता कळी पाकात घातलेली आहे, अर्धा तास मुरण्यासाठी झाकून ठेवायची. तर आता आपली कळी चांगल्या प्रकारे पाकात मुरलेली आहे. आता आपण लाडू बांधून घेऊया. तर अशा प्रकारे तुम्ही कळीचे लाडू बनवू शकता. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.